सतरा संवर्ग पदभरती झालीच पाहिजे. पेसा भरती झालीच पाहिजे. या पंचवीस आमदारांचं करायचं काय? या चार खासदारांचं करायचं काय? सतरा संवर्ग पदभरती झालीच पाहिजे.
आदिवासी समाजातील उमेदवार यांची शासकीय सेवेत पदभरती व्हावी या मागणीसाठी गेल्या पाच दिवसांपासून आदिवासी कृती समितीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले असून या बेमुदत आमरण उपोषणाचा सहावा दिवस आहे. गेली दहा ते बारा वर्ष झाली कोणतीही शासकीय पदभरती आदिवासी समाजातील उमेदवारांची पेसा कायद्यातील उमेदवार यांची शासकीय पदभरती होत नसून सरकार जाणून बुजून आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष करत आहे, असा प्रश्न आंदोलनकर्ते करत असताना आदिवासी पेसा कायद्यातील उमेदवार यांची शासकीय पदभरती व्हावी या मागणीसाठी सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणास पेठ तालुका सरपंच संघटनेने आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. NASHIKLOKSHAHINEWS bureau report.